रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती महोत्सव चांदूरबाजार तालुक्याच्या शहरासह गावागावात साजरा झाला. आपल्या लाडक्या दैवताची जयंती साजरी करण्यासाठी तरुणाईमध्ये मोठा जल्लोष दिसून आला. यात शिवप्रेमी संघटनांसह प्रहार जनशक्ती पक्ष, महाविद्यालय, विद्यालयाच्या हजारो विद्यार्थ्यांनी जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात काढलेल्या मिरवणुकीने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. यात चांदूरबाजार येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून आयोजित शिवभीम दौड व श्री क्षेत्र माधान येथील शिवराय जयंती महोत्सवातील गाफील चित्रपटाचा अभिनेता आदित्यराज यांची एंट्री आकर्षणाचे केंद्र ठरली. स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव संत गुलाबराव महाराज यांची कर्मभूमी असलेल्या माधानात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गाफील या चित्रपटात नायकाची भूमिका असलेल्या अभिनेता आदित्यराज यांची उपस्थिती होती. त्यांना पाहण्यासाठी गावकऱ्यांनी वेशीवरच मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वेशीपासून कार्यक्रम स्थळापर्यंत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी व कागदी फुलांच्या वर्षावाने परिसर दणाणला होता. कार्यक्रमस्थळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सभामंचावर प्रमुख अतिथी म्हणून गाफील फेम अभिनेता आदित्य राज यांची उपस्थिती होती. तर जीवन आधार संस्था नागपूरचे संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद राऊत, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे सरचिटणीस सुरेश सवळे, सरपंच मंदाताई पावडे, बाजार समितीचे संचालक सतीश मोहोड, पत्रकार सागर सवळे, सुयोग गोरले, माजिद इक्बाल, माजी सरपंच आनंदराव खांडेकर यासह गंगाधरराव मोहोड, रमेश ढोक, मंगेश मोहोड, सचिन पिशे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आदित्यनाथ यांनी गाफील चित्रपटातील संवाद फेक करून उपस्थितांचे चांगलेच मनोरंजन केले. तर जीवन जवंजाळ व सुरेश सवळे यांनी आज शिवरायांच्या विचारांची समाजाला गरज असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी आदित्यनाथ यांचा माधानवासियांकडून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी आदित्यनाथ यांच्या मातोश्री कुशलाताई खुळे ह्या प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर शिवरायांच्या प्रतिमेसह विविध देखावे साकारून माधानातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुयोग गोरले व विक्रम देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी गावातील तरुणाईने विशेष मेहनत घेतली. कार्यक्रम व शोभायात्रेत गावासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यात बहुसंख्य महिलांचाही समावेश होता. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.